किलोमीटर झाली. हा मुलगा त्या मंदिरात जाणार आणि अभिषेक करायचा, दोन गंध लावायचे, बोट लावायचे, 100-200 रुपये कमवायचा. नंतर त्यांनी बुलेट घेतली, तब्येत एकदम किरकोळ. तर बघितल्यानंतर असं वाटायचं की हा मुलगा काहीच करणार नाही. आता मागच्या दिवाळीच्या अगोदर त्याची एक पोस्ट बघितली, त्याच्या मामाने स्टेटस ठेवलं होतं की त्याचं सेल टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून त्याची निवड झाली. तर एक शॉक लागला की बाबा हा मुलगा की गावामध्ये ज्यावेळेस तो बैसनाला यायचा, सगळे मुलं त्याला त्याची मजा उडवायचे, त्याला व्यवस्थित बोलता येत नव्हतं. नंतर बुलेट घेतली, गल्लीतून धुळवड फिरवायचा, की हा जीवनामध्ये काहीच करणार नाही असं वाटलं. दिवाळीमध्ये घराच्या बाजूला त्यांनी त्याची गाडी लावलेली होती. त्याला म्हटलं, का रे बाबा, जॉईन केलं का? तर सर तो म्हटलं, मी जॉईन केलं नाही. सेल टॅक्स इन्स्पेक्टर त्यांनी जॉईन केलं नव्हतं. म्हटलं, का बरं नाही केलं? त्याचं म्हणणं आलं की माझे वडील आयुष्यभर क्लर्क होते, अगदी शेवटच्या 2-3 महिन्यामध्ये नायब तहसीलदार झाले आणि यापूर्वी तो पोलीस ग्रामीण असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, या एक्झामसुद्धा पास झाला होता. म्हणलं, मग पुढे करायचं काय? कमीत कमी सेल टॅक्स इन्स्पेक्टर ही नोकरी चांगली होती, तू जॉईन करायला पाहिजे होतं. तो की बोलला की मामा, तुम्हाला मामा म्हणतो की मी काही दिवसापूर्वीच एक MPSCचं इंटरव्ह्यू दिलेले आहे, ओरलमध्ये चांगले गेलेले आहे आणि 100% माझा रिझल्ट येणार. आणि असं म्हटलं आणि एक 8 दिवसामध्ये पुन्हा त्याच्या मामाची पोस्ट बघितली सर, DYSP म्हणून त्याची निवड झाली त्या मुलाची. म्हणजे इतका कॉन्फिडन्स त्या मुलामध्ये होता. सर ठीक आहे म्हटलं, आता DYSP म्हणून तो जॉईन झाला. पुन्हा सर एक 15 दिवस झाले, रिझल्ट लागला, इन्कम टॅक्सची सगळ्यात मोठी जी पोस्ट आहे ती पोस्ट त्याला मिळाली. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय की आपण इयत्ता पहिलीला असेल, पाचवीला असेल, दहावीला असेल, आपल्याला बेसिक कच्चं असेल, आपल्याला काही जर येत नसेल, परंतु आपण आपलं ध्येय जर आपण साध्य करायचं असेल तर आपण ते करू शकतो. त्या मुलाने सांगितलंय बोलता बोलता की मला मित्र भेटले, त्यांच्यामुळे मी पोलीस डिपार्टमेंटला मला नोकरी लागली, मी गेलो नाही. नंतर दुसरे मित्र मिळाले आणि तो पुण्याला गेला. पुण्याला गेल्यानंतर जे सरांनी सांगितलं की मोबाईल म्हणजे आपल्या आयुष्याला लागलेली कीड आहे, त्यांनी पूर्णपणे मोबाईल बंद ठेवला आणि आज तो क्लास 1 अधिकारी म्हणून जॉईन झालेला आहे. आपल्या शाळेतील काही विद्यार्थी आहेत, दहावीपर्यंत आपल्याकडे ते शिकलेत, पवार असेल तर दाभाडे असेल, परवा जी जाधव मुलगी आली होती, की हे सर्वसाधारण विद्यार्थी ज्यावेळेस कॉलेजला जातात आणि आपलं नाव कमवतात, त्यामुळे आपल्याला संधी गेलेली नाही. बरेच विद्यार्थी म्हणतात की चला आज आपण लहान आहोत, पहिलीला आहोत, दुसरीला नंतर अभ्यास करू, पाचवीला करू. पाचवी निघून जाते, आठवी येते ती निघून जाते, दहावी निघून जाते. तर माणसाने एक ठरवायचं आहे की आपल्याला निवडायचं काय, करायचं काय आहे आणि आपली वाटचाल या ठिकाणी करायची आहे. शेवटी शेवटी जे विद्यार्थी आता जात आहेत, निरोप घेत आहे, त्यांच्यासाठी फक्त एक दोन सांगणार आहेत. शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करत राहावी, शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करत राहावी, कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षाचा वेलू गगनाला भिडू दे, तुमच्या इच्छा आकांक्षाचा वेलू गगनाला भिडू दे, तुमच्या जीवनात सर्व काही मनासारखे घडू दे, मनासारखे घडू दे. या सर्वांना आमच्या सर्वांकडून शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम संपला. तत्पूर्वी आदरणीय सागरराव सर आपले मनोगत किंवा आपल्या सूचना या ठिकाणी सांगणार आहेत.